आकाशवाणी केंद्र रोड परिसरातील रवींद्रनगर गवळी वस्ती इथं श्री सिद्धारूढ महास्वामीजींचा 14वा भव्य पालखी महोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला.
आकाशवाणी केंद्र रोड परिसरातील रवींद्रनगर गवळी वस्ती इथं श्री सिद्धारूढ सेवाभावी संघटनेच्या वतीनं आयोजित श्री सिद्धारूढ महास्वामीजींचा 14वा पालखी महोत्सव रविवारी परमपूज्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात अत्यंत भक्तिभावानं आणि धार्मिक वातावरणात पार पडला. या पालखी महोत्सवानिमित्त 20 ते 24 जानेवारी दरम्यान श्री सिद्धारूढ मठ इथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री क्षेत्र हुबळी येथील श्री सिद्धारूढ स्वामींच्या तत्त्वज्ञानावर आधारित प्रवचनमालेत अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवरू गुरु हिरेमठ यांच्या अमृतवाणीत आशीर्वचन झालं. तसंच मृत्युंजय महास्वामीजी आणि डॉक्टर अभिनव रामलिंग महास्वामीजी यांच्या दिव्य आशीर्वादानं कार्यक्रम पार पडले. रविवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर महारुद्राभिषेक, त्यानंतर महापूजा आणि आरती करण्यात आली. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सुवासिनी महिलांनी डोक्यावर जलकुंभ घेऊन सहभाग घेतला होता. तसंच श्री वीरभद्रेश्वर महाराजांचे पुरवंत विविध भजनी मंडळांच्या गजर टाळ मृदुंगाच्या निनादानं परिसर भक्तिमय झाल्याचं अध्यक्ष श्रीशैल होळीकट्टी यांनी सांगितलं.
सिद्धारूढ सेवाभावी संघटना गवळीवस्ती सोलापूर सिद्धारूढ मठाचे कार्यक्रम 14व्या पालखी उत्सव कार्यक्रम चालू आहे आणि 20 ते 24 तारखेपर्यंत सिद्धारूढ प्रवचन चालू होतं. अजून आज पाचव्या सहाव्या दिवशी सिद्धारूढ महाराजची पालखी मिरवणूक गवळीवस्ती मठापासून आकाशवाणीपर्यंत आपल्या आपल्या मार्गाने प्रयत्न करत आहे.
मिरवणुकीदरम्यान विविध ठिकाणी भक्तांनी पालखीचं स्वागत करत मनोभावे पूजा केली आणि दर्शन घेतलं. अखेरीस ही पालखी मिरवणूक श्री सिद्धारूढ महास्वामीजी मठ गवळी वस्ती इथं शांत आणि भक्तिमय वातावरणात विसर्जित झाली. याप्रसंगी सिद्धारूढ सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष अशोक गोब्बूर, मलकप्पा अळगुंडगी, प्रकाश काटे, तिप्पण्णा चंदा, रेवणसिद्ध सिंदगी, बसवराज ठक्का, बसवराज सावळगी, गुरुमूर्ती बाबा, शंकर निंबर्गी, शिवानंद सलगर, उमाकांत चट्टर्की, गुरुनाथ पाताळे, रमेश सोरेगाव, शिवशरण सातलगाव, मल्लीनाथ चितली, शिवचलप्पा नडगेरी, महालिंगप्पा निलगार यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.